panhala तालुक्यातील कोलोली इथल्या कार्तिकी पाटील हिनं संत ज्ञानेश्वर महाराज यांची जीवनगाथा देखाव्याच्या माध्यमातून मांडली आहे. त्यामुळं परिसरात कार्तिकीचं कौतुक होतंय. panhala तालुक्यातील कोलोली इथल्या कार्तिकी निवास पाटील या दहावीत शिकणाऱ्या मुलीनं संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील आधारित देखावा सादर केलाय. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मापासून समाधीपर्यंतचा जीवनपट त्यामध्ये मांडण्यात आलाय. कार्तिकीच्या घरातील सर्व मंडळी संत ज्ञानेश्वर महाराजांचे भक्त आहेत. पायी दिंडी पालखी सोहळ्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. भारतीय संस्कृतीचं महत्त्व पटवून देण्यासाठी कार्तिकीनं या माध्यमातून प्रयत्न केलेत. उत्सवामध्ये डॉल्बीच्या ठेक्यावर थिरकणारी आणि व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणाईसाठी कार्तिकीची ही मांडणी दिशा देणारी आहे.
आमच्या घरात पहिल्यापासूनच माझे आजी आजोबा वारकरी संप्रदायात आहेत. गेले बावीस तेवीस वर्ष माझे आजी आजोबा पायी दिंडीला जातात. त्या अनुषंगाने संत ज्ञानेश्वर महाराजांची जीवनगाथा मांडण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. सध्या समाजात डॉल्बी व नृत्य नाचवणे इत्यादी खर्च खूप वाढला आहे. यावर आळा घालण्यासाठी व तरुणांना आपल्या संस्कृतीकडे वळवण्यासाठी मी छोटासा प्रयत्न केला आहे.